नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. घराबाहेर पडल्यावर निवृत्ती म्हणाला, आज आपण ब्राह्मण घाटावर स्नान करायला जायचं का? आपण ब्राह्मणच आहोत ना? हो, पण भ्रष्ट ब्राह्मण, वाळीत टाकलेले. विठ्ठलपंतांच्या या बोलण्यावर निवृत्ती पुन्हा म्हणाला, ब्राह्मणांना भ्रष्ट ठरवण्याचा किंवा वाळीत टाकण्याचा शास्त्राधार कोण ठरवतो? तो अधिकार हाती घेणारेच ठरवितात. निर्बंध करणारे तेच आणि ते निर्बंध कार्यवाहीत आणणारेही तेच. निर्बंध करणारेच त्यांची कार्यवाही करतात. आठ वर्षाच्या ज्ञानेश्वरांनी शंका काढली, पण हे सारे निर्बंध पुराणकालापासूनच ठरवून गेले आहेत ना? मग त्या निर्बंधाची कार्यवाही व्हायलाच हवी. अन्यथा त्या निर्बंधाचा उपयोग काय? निर्बंधावरच समाजाचे व्यवहार चालतात ना? ते तसे चालले नाहीत तर समाजात अनागोंदी नाही का माजणार? निवृत्तींनी प्रश्न केला, पण हे सारे निर्बंध लिखित स्वरूपात आहेत का? मग कोणत्याही बाबतीत निर्णय कसा काय करायचा? त्या निर्बंधावर नेमकं बोट कसं काय ठेवायचं? यावर ज्ञानेश्वर बोलले, हे पहा निवृत्तीदादा, आपले वेद तरी लिखित स्वरूपात आहेत का? मौखिक परंपरेनंच ते समाजात प्रस्थापित झालेले आहेत ना? त्या वेदातून काही निर्बंध घातले गेले आहेत. त्या निर्बंधामध्ये काही पोटनिर्बंध लपलेले असतात. पण हे लपलेले पोटनिर्बंध पोट फाडून बाहेर कसे येतात? तेच काम हे धर्ममार्तंड करतात. एव्हाना ते ब्राह्मण घाटापर्यंत येऊन पोहोचले होते. आता दिवस बराच वर आला होता. सूर्याचं प्रतिबिंब इंद्रायणीच्या प्रवाहात बऱ्यापैकी उमटलं होतं. त्या सुवर्णजलात स्नान करायला मिळणार या कल्पनेनं ती भावंडं आनंदून गेली होती. परंतु तिथल्या एका व्यक्तीनं त्यांना एकदम हटकलं. इथे तुम्ही कशासाठी आला आहात? या खड्या प्रश्नावर निवृत्तीनं उत्तर दिलं, कशासाठी म्हणजे काय? स्नानासाठी आम्ही इथे आलो आहोत. त्या माणसानं तुटकपणानं सांगितलं, इथे तुम्हाला स्नान करता येणार नाही. का? हा ब्राह्मणाचा स्नानघाट आहे. इथे ब्राह्मणच स्नान करू शकतात. मग आम्ही ब्राह्मणच आहोत ना? तेव्हा भ्रष्ट ब्राह्मण, बाटलेले ब्राह्मण. कुणी ठरवलं हे? आज अपराह्नकाळी तुम्हाला हे समजेलच.
आतापर्यंत विठ्ठलपंत ही बोलणी ऐकत नुसते उभे होते. पण आता त्यांना बोलल्याशिवाय राहवेना. विठ्ठलपंत काकुळतीच्या स्वरात म्हणाले, आपण अधिकारी पुरुष दिसता. आपल्या मुलांच्या मुंजीविषयी आपण काही शास्त्राधार काढून देता का? मी कोण शास्त्राधार काढून देणार? मी इथला केवळ रक्षक आहे. माझं नाव सावळाराम ब्रह्मचारी. इथल्या ब्राह्मणघाटाचं रक्षण करणं एवढंच माझं कर्तव्य. रक्षक कधी धर्मशास्त्री होतो का? जवळच उभ्या असलेल्या ज्ञानेश्वराच्या कानाशी निवृत्तीनाथ कुजबुजला, हा तर मला यक्षगंधर्वच वाटतो. म्हणजे साक्षात देवच. या भावंडाचं कुजबुजणं त्या सावळाराम ब्रह्मचाऱ्याच्या कानी गेलं असावं. तो म्हणाला, देवालाही तुमच्या मानवी व्यवहारात काही गडबड करता येत नाही. ज्याचे त्याचे निर्बंध वेगळे असतात. यात कुणालाच डोकावता येत नाही. मध्यस्थी तर दूरच. निवृत्ती बोलला, सावळाराम, आपल्याला एक प्रश्न विचारू का? सावळारामनं प्रश्नार्थक मुद्रेनं त्याच्याकडे नुसतं बघितलं. निवृत्ती म्हणाला, या इंद्रायणीच्या जलात गुरंढोरं डुंबतात. त्यामुळे हे जल अपवित्र होत नाही. मग आमच्या स्पर्शानं हे जल अपवित्र होतं का? हे कसलं शास्त्र? या पंचमहाभूतांना कुणाचाही स्पर्श होऊ शकतो. परंतु ती पंचमहाभूतं कधी अपवित्र झाली आहेत असं काही नाही. आता हे इंद्रायणीचं पाणीच पाहा. गुराढोरांच्या बरोबरच माणसांचीही तहान भागवतं. सर्वांना स्वच्छ करतं. हे सारं पाणी एकच. पण माणूस इथे वेगवेगळे पाणवठे तयार करतो. देवाच्या घरी सर्वत्र समान न्याय, पण अमंगल भेदाभेद करतो तो माणूस. सावळाराम म्हणाला, ते काही असलं तरी तुम्हाला इथे स्नान करता येणार नाही. ती पाहा, तिकडे गुरं चरत आहेत, पाण्यात डुंबत आहेत. तिथे जाऊन स्नान करा. विठ्ठलपंतांनी त्या दिशेला दृष्टी टाकली. त्या भागात गुरं चरत होती. काही गुरं पाण्यात उतरली होती. काही म्हशी पाण्यात स्थिरावल्या होत्या. आकाशाकडे तोंड करून पुन्हा पाण्यात तोंड घालून पाणी पीत होत्या. त्यांच्या तोंडातून पाणी गळत होतं आणि इंद्रायणीच्या वाहत्या पाण्यात एकरूप होऊन जात होतं. एका म्हशीच्या पाठीवर एक कावळा बसला होता. तोही आपली चोच खालीवर करीत होता. नदीकाठावर एका चरणाऱ्या म्हशीच्या अंगावर उघडावाघडा मुलगा बसला होता आणि म्हैस चरत असताना खालीवर होत होता. त्या भागात सर्वत्र समानता नांदताना दिसत होती. त्या भागाकडे त्या सर्वांची पावलं वळली. त्यांनी अनिच्छाभरीत पावलं मंदावली होती. त्या सर्वांनी एकदा मागे वळून बघितलं तेव्हा त्यांना सावळाराम ब्रह्मचारी तिथे दिसला नाही. विठ्ठलपंतांच्या मनात विचार आला, सावळाराम अंतर्धान पावला. देवदूत होता की काय तो? का साक्षात देव?
विठ्ठलपंतांच्या मनातला विचार ओळखूनच की काय, ज्ञानेश्वर मनात म्हणाले, देवाची लीला खरोखर अगाध असते. दिवस आता बराच पुढारला होता. स्नानाच्या दिशेनं त्यांची पावलं भराभर पुढे पडू लागली. गोमातेच्या गराड्यात त्यांचा स्नानविधी पार पडला. तो पवित्र सोहळा त्यांना त्या दिवशी आनंदाचा कंद वाटला. आनंद हा शेवटी माणसाच्या मनातच दडलेला असतो. माणसाचं मन मोकळं असेल तर तो आनंद मोकळा होतो. विश्वात सर्वत्र आनंद दाटून भरलेला आहे. तो आनंद मुक्तपणानं लुटण्याची प्रवृत्ती हवी. पशुपक्ष्यात तशी प्रवृत्ती दुर्गोचर होते. ती माणसात का दृष्टोत्पत्तीस येत नाही? भेदाभेद करून माणूस अमृताचं विषामृत बनवतो आणि निर्भेळ आनंदाला पारखा होतो. त्या पाचा परमेश्वरांनी स्नानविधी उरकला. काही क्षण त्यांचे दुःखद विचार इंद्रायणीच्या पाण्याबरोबर वाहून गेले. पुन्हा भूमीवर आल्यानंतर त्या मातीची दुःख जागृत झाली. विठ्ठलपंतांना दुपारच्या ब्रह्मवृंदाच्या सभेचा घोर लागला. पित्याचा तो घोर त्या दोन मोठ्या मुलांच्या मुंजीसाठी होता. त्यामुळे त्या दोघांना त्या घोराची आच लागणं स्वाभाविक होतं. धाकटे दोघे मात्र निर्धास्त होते. देवाच्या राज्यातील ते धाकटे अजूनही इंद्रायणीच्या आनंदजलात डुंबत होते. त्यांचं चंद्रमौळी घर जेव्हा समोर उभं राहिलं तेव्हा विठ्ठलपंतांनी एक प्रदीर्घ सुस्कारा सोडला आणि घरात प्रवेश केला. मुलंही त्यांच्या पाठोपाठ घरात गेली. घरात प्रवेश करतच भाताच्या पेजेचा सुवास त्यांच्या नासिकाग्रात घुसला. बरं वाटलं. कोणताही अन्नाचा प्रकार हा ब्रह्मस्वरूपच असतो. ते पूर्णब्रह्म हे पंचपक्वान्नासारखं वाटतं. आनंदी मनाच्या माणसाच्या जिभेला कोणतंही अन्न हे पूर्णब्रह्मासारखंच वाटतं. त्या पूर्णब्रह्मावर कधी दुःखाचं किंवा विवादाचं सावट पसरलेलं दिसत नाही. त्या सर्वांना बघितल्यावर रुक्मिणी म्हणाल्या, थोडा विलंबच झाला आहे तुम्हाला. आता तुम्ही देवाचं करा, मी तुम्हाला जेवायला घालते. मग विठ्ठलपंतांकडे बघून त्या म्हणाल्या, आपणही मुलांबरोबर बसावं. जायचंय ना आपल्याला त्या सभेकडे? विठ्ठलपंत शांतपणानं म्हणाले, मला की नाही भूकच नाही. रुक्मिणी क्षीण हास्य करीत म्हणाल्या, आपल्या मनाला भूक नसेलही पण पोटाला भूक ही लागतेच ना? विठ्ठलपंत निवृत्तीकडे बघत म्हणाले, आज तुम्हाला भिक्षेला जायचं नाही का? निवृत्तीनं खाल मानेनं उत्तर दिलं, नको वाटते ती भिक्षा. गावातली टवाळ मुलं सारखी पाठीमागे लागतात आणि म्हणतात, संन्याशाच्या मुलांना कशाला भिक्षा घालायची? आम्ही भिक्षा मागायची नाही तर पोट का मारून गप्प बसायचं?
यावर ज्ञानेश्वर शांतपणानं म्हणाले, अरे समजदार माणसं असं बोलत असतील तर ठीक आहे, परंतु अडाणी मुलं तसं बोलत असतील तर त्यांचं म्हणणं आपण कानाआड करावं हेच इष्ट नाही का? संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.